जाड चपाती लाटून घेतली आणि त्याच्या अशा बारीक बारीक पट्ट्या काढते. त्याला ठेवलं, त्याच्यात थोडं तेल घातलं आणि त्याच्यात हे उकडून काढते जरा पाच सात मिनटं. आता हे पाच मिनटामध्ये एकदम असं शिजल्यासारखे झालेत बघा. आणि आज आपण दाबून बघितलं तर कळेल आपल्याला की हे शिजले. आता हे आपण एका चाळणीत काढून घेऊ. हां, आता हे याच्यामध्ये असं ओतून घ्यायचं आणि थोडंसं आपण याच्यात पाणी सोडूया, म्हणजे ते एकमेकाला चिकटणार नाही. आता हे बघा किती छान झाले ते. आणि आता एकीकडे आपण हे मटार, ओले मटार आहेत ते भिजत ठेवलेत. कांदा कापून घेतलाय, सिमला मिरची आणि टोमॅटो आहे. हे बघा तेल मस्त तापलंय. आता थोडीशी मोहरी आणि अशी मोहरी चांगली तडतडली त्याशिवाय जिरं टाकायचं नाही. बघा आता छान मोहरी अशी तडतडते. आता जिरं टाकून घेऊ आणि मग हा कांदा, ही सिमला मिरची, हे फ्राय झाल्यावरच आपल्याला त्याच्यात टोमॅटो टाकायचे. फ्राय होऊ द्यायचं चांगलं. थोडेसे आपण मटर टाकून घेऊ. तर थोडा वेळ शिजू देऊ आपण झाकण ठेवून. हे बघा कसे छान मोकळे मोकळे झाले. आता थोडं मीठ टाकून घेऊ म्हणजे लवकर फ्राय होतं. कसं छान झालंय, जास्त परतायचं पण नाहीये. त्याच्यात आपल्याला ज्या प्रमाणात पाहिजे तसं आपण लाल तिखट, थोडी हळद आणि धणे जिरे जिरे पावडर. आता आपण टोमॅटो टाकून घेऊ.
आता हे जरा दोन तीन मिनटं फ्राय होऊ देऊ. आता हे टोमॅटो पण छान फ्राय झाले. आता आपण हे इंडियन मॅगी म्हणजे कल्याणची मॅगी आता हे चांगले याच्यात परतवून घ्यायचे. आणि हे असं मॅगी प मसाल्याचं पाकिट मिळतं, तो मसाला आपण थोडंसं टाकून घेऊया. म्हणजे एक पाकिट टाकलं तरी खूप आहे. तुम्हाला दोन पाकिटं टाकायचे तर दोन पण टाकू शकता, पण मी एकच टाकते. दोन चपात्यांचा केलं आहे ना मी. आता थोडं एक झाकण ठेवायचं आणि पाच एक मिनटं ठेवायचं. तुम्ही पण नक्की ही मॅगी करून बघा आणि कशी वाटली ती मला कमेंटमध्ये नक्की सांगा, कारण नाश्त्यासाठी तर एकदम बेस्ट अशी ही मॅगी आहे.